नेमका एवढे दिवस जे आहे इलेक्शन कमिशनने महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये घोटाळा केलाय अनेक जण बोलतात आहेत आजही बोलतात आहेत परंतु हा विषय कोर्टामध्ये गेल्याशिवाय त्याचा निकाल लागेल ला अशी परिस्थिती नाही आम्ही कोर्टामध्ये जात असताना नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन ला, हजार पंचवीस ला पत्र लिहिलं होतं या सर्व राजकीय पक्षांना आपण एकत्र गेलो तर आपल्याला असणार निकाल त्या ठिकाणी येऊ शकतो याच कारण की आरटीआय मध्ये इलेक्शन कमिशनने असं कळवलंय की आमच्याकडे कुठलाही रेकॉर्ड नाही सहा नंतरच झालेलं मतदान जे आहे हे महत्वाचं आहे आणि त्याला करताना एक वेगळी पद्धत त्या ठिकाणी करावी लागते ती पद्धत त्यांनी पाळली आहे का हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे तो पाळला नसेल तर इलेक्शन रद्द करता येतात असा त्याच्यातला भाग आहे कालच राहुल गांधींनी कर्नाटक मधल्या असणाऱ्या एका मतदार मतदारसंघातलं अनालिसिस करून सांगितलं की एवढे असणारे बोगस आहेत अशी परिस्थिती आहे म्हणणं आहे की त्या काँग्रेस पक्षाने चांगलं काम केलं परंतु त्याला असणारं उलट उत्तर त्या ठिकाणी देण्यात आलं इलेक्शन कमिशन मार्फत की तुम्ही हे जे म्हणताय ते अफिडेव्हिट वरती दाखल करा आता पाहायचं आहे की राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष ऍफिडेव्हिट वरती त्यांनी डिक्लेअर केलेली माहिती ते दाखल करतात आहेत काँग्रेस पक्ष आणि इतर या सगळ्यांना माझा असताना आव्हान आहे की मुंबई हायकोर्टाने आम्ही याचिका दाखल केली होती ती फेटाळली त्याच्या संदर्भात आम्ही असं सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो आहोत पुढच्या आठवड्यापर्यंत जी ऍडमिशन साठी येईल अशी परिस्थिती आहे या अपील मध्ये इतर सगळं पक्ष इंटरविनर म्हणून जर आले तर त्याला असणार एक वजन येत पक्षांना जे मांडायचं आहे राजकीय पक्षांना जे आहे पब्लिकली जे मांडतात त्याच्यापेक्षा कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारी एक संधी आहे कोर्टामध्ये मांडण्याची मांडण्याची त्यांना असणारी संधी आहे आणि या प्रश्नावरती कोर्टच निर्णय घेऊ शकतो अशी पर, अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मी ते सकाळी ट्विट केलं होत की राहुल गांधीने हा इशू आम्ही जे अपील केलेलं आहे त्या ते निमित्ताने त्यांना एक संधी आहे पुन्हा कोर्टात येऊन आपलं म्हणणं मांडण्याची त्या संधीचा त्यांनी असणारा आ, फायदा घ्यावा आणि म्हणून ते ट्वीट आम्ही केलं होतं आपण आता विचार याच्यावरतीच विचारा सर इतर पक्षांनी तुम्ही आवाहन करतो इतर पक्षांनी सुद्धा याच्यात यावं निश्चित त्यांनाही सुद्धा संधी असेल कारण की अनेक हो सगळ्या पक्षांना संधी आहे इंटरव्ह्युनर होण्याची सगळ्यांनाच संधी आहे ते कोर्टाला रिक्वेस्ट करू शकतात याच्यामधून काही निर्णय वेगळा येईल असल्यास तुम्हाला इलेक्शन कमिशन यांनी स्वतःहून म्हटलेलं आहे की आमच्याकडे कुठलीही कागदपत्र आम्ही ठेवलेली नाहीत त्याच्यामुळे शहात्तर लाख मतं झाली याच्यावरतीच प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी येतो आणि शहात्तर लाख मत मतदानाचा रेकॉर्डच नसेल तो आमच्या दृष्टिकोनातून मग ही सगळी इलेक्शन प्रोसेस फ्रॉड आहे आणि इलेक्शन हे फ्री अँड फेअर झालं पाहिजे हे बेसिक फीचर ऑफ द कॉन्स्टिट्युशन असं कोर्टाने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे त्याच्यामुळे इलेक्शन फ्री आणि फेअर हे झालं नसेल तर ते रद्द केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही असं आम्ही कोर्टापुढे मांडतो

तेव्हा दुसरी संधी आम्ही असं म्हणतो राहुल गांधीना या अपील आम्ही जे केलेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये तिथे आहे त्यांच्याकडे बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत ते तिथे असं हजर राहून तिथे आपलं म्हणणं मांडू शकतात पण आपल्याला वाटतं राहुल गांधी आवाहन केली आम्ही आव्हान करण्याच्या आवाहन करण्याचं आमच्या हातात आहे आम्ही असं आव्हान करणार आता जॉईन व्हायचं कि न जॉईन व्हायचं हे त्यांनी ठरवायचं आहे मतदारसंघ निवडला माझं म्हणणं असं आहे की ती करण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय याच कारण कि शहात्तर लाख मतदान हे मतदान ची वेळ संपल्यानंतर झालेलं आहे इलेक्शन कमिशन स्वतःच म्हणत आहे त्याच्यामुळे ते शहात्तर लाख मतदान घ्यायचं मतदान अधिकार देण्याच्या अगोदर काही सोपस्कार त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्याच संदर्भात आम्ही असं माहिती मागितली होती त्याला उत्तर असं आलंय की आमच्याकडे ती माहिती नाही त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की शहात्तर लाख मतदारांनी टाकलेत की कोणी टाकलेत हेच इलेक्शन कमिशनला जर माहीत नसेल तर हे इलेक्शन खोट आहे असंच त्या ठिकाणी धरण्याच्या पलीकडे मार्ग राहत नाही तर कालच्या पत्रकार परिषद असं देखील आहे की एकाच व्यक्तीचं तीन चार वेगवेगळ्या ठिकाणी नाव असेल किंवा एक शून्य घराचा पत्ता त्याच घरात सत्तर ते ऐंशी लोक दाखवले असं देखील राहुल गांधी सांगितलंय तर शक्यता आहे मी नाकारत नाही त्या गोष्टींच्या याचिका जेव्हा मुंबई हायकोर्टात होती तेव्हा पण तुम्ही इन्व्हाइट केलं होतं तेव्हा नाही आले आता काय ऐकलं संधी आहे माझं म्हणणं त्यावेळेस आले नाहीत हे बरोबर आहे आता त्यांनी असं एका मतदारसंघामध्ये मतदारसंघावर असणार उघड उघड इलेक्शन कमिशनची भांडण विकत घेतलेलं आहे तर आता ते पूर्ण तुम्हाला घेऊन जायचं असेल तर महाराष्ट्राचं हे जे अपी, अपील आहे त्याच्यावरनं तुम्हाला करता येत पण जेव्हा निकाल लागला होता विधानसभेचा तेव्हा राम गोनी म्हटले होते निकालामध्ये तेव्हा शरद पवारांच शिकवलं होतं की आपण निकालाचं विश्लेषण केलं पाहिजे उपस्थित होत ता। काही माणसांवर टाळलेलं आहे गरज वाटत नाही बोलायची त्यानंतर काही लोकांनी बोला काही लोकांनी निवडणुकीनंतर आम्ही पुन्हा त्याची मतभूती करावी अशी मागणी केली होती नंतर काही दिवसाचा कालावधी गेल्यानंतर ती मागणी सोडून दिली असं देखील घडत घडले ना काही जण कोर्टातही गेले होते पण त्यांनी ते प्रेस केलं नाही त्यांचं लावून झालं की सुरुवात करतो नाही झालं का सुरुवात करू दे अच्छा अच्छा विचारचा वापर होणार नाही बॅलेट पेपरचा नाही व्हीव्हीपॅटचा वापर होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे पुन्हा मी असं म्हणेन की विरोधी पक्षाचा असताना एक संधी आलेली आहे की सुब्रमण्यम स्वामीच्या केसमध्ये व्ही पॅट वापरावं आणि ते वापरणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय सर्व राजकीय पक्ष एकत्र आले तर इलेक्शन महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन जे आहेत त्यांना विचारण्यात येऊ शकतं की तुमच्याकडे जर व्हीव्हीपॅट नसेल तर व्हेरीफिकेशनच होत नाही आणि व्हेरीफिकेशन होत नाही यामुळे तुम्ही असणाऱ्या बॅलेट पेपर वरती ह्या इलेक्शन घ्या हा आग्रह सगळे राजकीय पक्ष एकत्र न करून गेले तर इलेक्शन कमिशन वरती प्रेशर येऊ शकतं आणि तो ते निर्णय घेऊ शकतो आता हे सगळे एकत्र येणार का हा मोठा प्रश्न आहे इकडे सर दिल्लीत तर इंडिया बैठका चालू आहेत एकत्र येण्याचं तिकडे दिसतंय तुम्हाला असं काही वाटतं की फक्त नुकत्या बैठका होतात मात्र कोण एकत्र येत नाही इलेक्शन आलं की आपल्याला कळेल